केंद्रीय मंत्री nitin gadkari हे भाजपातले एक दिग्गज नेते आहेत. विरोधी पक्षांच्या नेत्यांकडूनही त्यांचं वारंवार कौतुक होत असतं. अनेकदा ते अशी खास वक्तव्य करतात ज्यांची चांगलीच चर्चा होते. नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात नितीन गडकरींनी असाच एक गौप्यस्फोट केलाय.
एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है, यही हमारे भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है.
कोणी गडकरींना फोन करून पंतप्रधान पदाची ऑफर दिली आणि का, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय Sarkarnama. नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात nitin gadkari यांनी मोठा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले, मला चांगलं लक्षात आहे, मी कुणाचंही नाव घेणार नाही, मात्र त्या व्यक्तीने मला सांगितलं होतं तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही पाठिंबा देऊ. मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पाठिंबा का द्याल, तसंच मी तुमचा पाठिंबा का घेऊ? पंतप्रधान होणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही. मी माझी मूल्य, विचार आणि माझी संघटना यांच्याशी प्रामाणिक आहे. मी कुठल्याही पदासाठी तडजोड करत नाही. मला माझ्या मूल्यांवर विश्वास आहे. भारतीय लोकशाहीचा आधार असलेली ही मूल्य आहेत, असं वक्तव्य नितीन गडकरींनी केलं. ही चर्चा नेमकी कुणाशी झाली तसंच कधी झाली याचे तपशील नितीन गडकरींनी दिले नाहीत. मात्र त्यांचं हे वक्तव्य आता चर्चेत आहे. त्याची दोन महत्त्वाची कारणं. एक तर विरोधकांकडून सातत्याने होणारं गडकरींचं कौतुक आणि दुसरं म्हणजे सध्याच्या राजकारणात जिथे राजकारण्यांकडून तत्व आणि मूल्याची अपेक्षा जनतेनं सोडली, कोणत्या पक्षाचा नेता 2 दिवसानंतर कोणत्या पक्षात असेल याची खात्री नसते, जिथे पदासाठी पक्ष बदलणं सामान्य झालंय. गडकरींचं हे विधान जनतेचं मन जिंकणारं ठरतंय. 2019ची गोष्ट आहे. लोकसभेचं कामकाज सुरू असताना सभागृहात Gadkari उठले आणि म्हणाले, हे माझं सौभाग्य आहे की सर्व पक्षांच्या खासदारांना वाटतं की मी चांगलं काम करतोय. त्यावेळी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांनी त्यांचा टेबल वाजवून त्यांच्या विधानाला समर्थन दिलं. 2018मध्ये तर सोनिया गांधींनी गडकरींचं कौतुक करणारं पत्र लिहिलं होतं. त्यांनी गडकरींच्या मंत्रालयाच्या कामाची प्रशंसा केली होती. अगदी काही दिवसांपूर्वी nitin gadkari यांचं कौतुक करत शरद पवार म्हणाले, त्यांनी एखादं काम हाती घेतलं तर ते मन लावून ते काम करतात, त्या कामाचा बारकाईने अभ्यास करतात, कामाचा दर्जा चांगला राहील याची काळजी घेतात. देशातील अनेक रस्ते त्यांनी उत्तम पद्धतीने बांधलेत. आम्ही हे संसदेमध्येही मोकळेपणाने सांगितलं आहे.
उद्धव ठाकरेंनी तर त्यांना थेट पक्षातच येण्याची ऑफर दिलेली. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं की नितीन गडकरींना भाजपमध्ये आपला अपमान होतोय असं वाटत असेल तर त्यांनी आमच्याकडे यावं. 2024च्या निवडणुकीत ते जिंकतील याची आम्ही खात्री करू. ठाकरे इथेच थांबले नाहीत तर आमचं सरकार आल्यास आम्ही नितीन गडकरींना मंत्री करू आणि ते आमच्या सरकारमध्ये मंत्री विथ पॉवर असतील असं देखील ते म्हणाले होते. 2024 आणि 2019 या दोन्ही वर्षी ज्या लोकसभा निवडणुका पार पडल्या त्यावेळी नितीन गडकरी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत अशी चर्चा होती. मात्र त्यांनी या चर्चा फेटाळल्या होत्या. 2019मध्ये जेव्हा या चर्चा झाल्या तेव्हाही nitin gadkari म्हणाले होते की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदासाठी सक्षम नेते आहेत. मला पंतप्रधान होण्यात काहीही रस नाही. मी पदासाठी नाही तर संघटनेसाठी काम करतो. गेल्या 10 वर्षात असे अनेक प्रसंग घडले जेव्हा विरोधी पक्षनेत्यांनी गडकरींचं कौतुक केलंय. विशेषतः जेव्हा विरोधकांना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना लक्ष्य करायचं असतं तेव्हा तर हमखास या गोष्टी घडतात. बऱ्याचदा विरोधक नितीन गडकरींना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याशी चांगले संबंध नसलेले भाजपचे नेते म्हणून पुढे करतात. त्यातच विरोधकांनाही आपलेसे वाटणारे अशी गडकरींची ओळख, पंतप्रधान पदासाठी एक स्ट्रॉंग चेहरा, त्यामुळे विरोधकांकडून त्यांना पंतप्रधान पदाची ऑफर येणं ही शक्यता टाळता येत नाही. मात्र ही ऑफर देण्यासाठी नेमका कुणी गडकरींना फोन केला असावा? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच राजकीय अपडेटसाठी पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.